नमस्कार, तर माझ्या चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी ब्लाऊजसाठी जे मटेरियल लागतं ते आणलेलं आहे आणि मी कोणतं कोणतं मटेरियल कशा पद्धतीने घेऊन आलेले आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. तर मी या पद्धतीने हा जो आहे तो पेपर कटिंगचा एक सेट आणलेला आहे. त्यानंतर हुकाचं पूर्ण पॉकेट आणलेलं आहे. याच्यामध्ये 15 पॉकेट येतात छोटी. मला हे परवडतं आणि सारखं सारखं आणावं लागत नाही, त्यामुळे मी हे पूर्ण पॉकेट घेऊन आलेले आहे. त्यानंतर या पद्धतीने सर्व प्रकारच्या लेस मी आणलेल्या आहेत. तर जास्त करून मी गोल्डन कलरच्याच आणलेल्या आहेत आणि एक फक्त पिंक कलरची आणलेली आहे. नॉडच्या 2 बंडल्स मी आणलेले आहेत, कारण मला खूप दिवस जावेत यासाठी मी जास्त मटेरियल घेऊन आले आहे. त्यानंतर हे 2 32 इंचचे कप आहेत. प्रिन्स कटोरीमध्ये मला हे यूज करायचे आहेत. मी हे कसे यूज करतात याचाही व्हिडिओ तुम्हाला पुढे टाकणार आहे. आणि या पद्धतीने हे धनश्रीचे फॉल वगैरे मी घेऊन आलेले आहे, भरपूर आणलेले आहेत. आणि त्यानंतर अस्तर देखील मी आणलेले आहेत. क्वालिटी ही खूप छान असते तिथल्या अस्तरची. आणि 70 सेंटीमीटर मी हे अस्तर आणलेले आहेत. त्यानंतर गुंड्यांचे मी पॉकेट आणलेले आहेत. आणि हा पत्ता आहे शिवरत्ननगर नॉवेल्टीचा, तो मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि हे रील्स आणि काही मला लागणार.